तरी त्यांना गाडण्याची, याच मातीत गाडण्याची ताकद ही फक्त आणि फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. मी मुद्दामून सगळीकडे फिरतोय. या माझ्या फिरण्याला जनसंवाद असं म्हटलं जातं, पण मी जनसंवाद करायला आलोच नाही, मी कुटुंब संवाद करायला आलेलो आहे. कारण तुम्ही माझे सगळे कुटुंबीय आहात आणि तुमच्या सोबतच गेले अनेक वर्ष मी महाराष्ट्र पाहतोय, फिरतोय. एक काळ जरूर असा होता की जेव्हा आपलं सरकार नव्हतं आणि शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी आपण मोठमोठे मेळावे घेतले होते. शेगावला एक मोठा मेळावा घेतला होता, आठवतंय ना? तुमच्यापैकी अनेक जण आले असतील तेव्हा, होतात ना, तरीच तुमचा आवाज जोरात आहे. शेगावला मोठा मेळावा झाला होता आणि मी शेतकऱ्यांची बाजू मी जेव्हा मांडत होतो तेव्हा अशी माझ्यावरती टीका केली गेली होती, हा शहरी बाबू याला शेतकऱ्याचं काय कळतं, मला शेतकऱ्यातल्या शेतीतलं काही कळत नाहीये. मी तेव्हाही सांगितलं होतं, आताही सांगतो, पण मला शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू दिसतात आणि ते अश्रू पुसण्याचं काम मी करणार असा शब्द मी तेव्हा दिला होता. अनपेक्षितपणाने मी मुख्यमंत्री झालो. मी मुख्यमंत्री होणार तुम्हाला सुद्धा माहित नव्हतं, मलाही माहित नव्हतं. पण मुख्यमंत्री झाल्यानंतर तुमच्यापैकी कोणी, मी संपूर्ण राज्यातल्या शेतकऱ्यांना विचारतो, आम्हाला कर्जमुक्त करा असं तुमच्यापैकी कोणी माझ्याकडे मागणं केलं होतं का? नागपूरचं जे पहिलं अधिवेशन झालं त्या अधिवेशनात मी माझ्या शब्दाला जागलो आणि जास्त नसेल पण दोन लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज होतं त्यांना मी त्या कर्जातून मुक्त केलं होतं की नव्हतं, आणि त्याच्यात तुम्हाला फायदा झाला होता की नव्हता हे सांगा. आणि आता हे जे दिल्लीत बसलेत शेतकऱ्यांसाठी काहीतरी करणार, म्हणजे निर्मला सीतारामन बाई त्यांनी जो एक तात्पुरता अर्थ, त्यांच्या सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प, कारण पुढचे शंभर वर्ष काय किंवा त्याच्याहून जास्त वर्ष भारतीय जनता पक्ष दिल्लीत काय, राज्यात काय, जिल्हा परिषदेत सुद्धा सत्तेवर येणं शक्य नाही, अजिबात नाही.
बोला मधू. सभा चालू आहे इथं. आता भाषण चालू आहे त्याचं.
पण त्या अर्थसंकल्पात त्यांनी असं सांगितलं की आम्ही म्हणजे ते आता फक्त चार जातींवरती काम करणार, शेतकरी, महिला, तरुण आणि गरीब.
हा, नेमकं सुरू झालं. दहा पंधरा मिनिटं झालं.
या चार जाती आता त्यांना कळल्या. दहा वर्ष जावी लागली त्यांना.
हो का?
दहा वर्ष तिकडे मोदी बाबा बसलेत पंतप्रधान पदी, त्यांना माहितीच नव्हतं शेतकरी एक, मी जात नाही मानत, मी माणसं मानतो त्यांना, पण यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
निघते ना आता दहा पंधरा मिनिटात.
आता सगळ्यांना शेतकरी दिसतायत. संजय राऊत, तुम्ही आता सांगितलं की आता नड्डांना सांगावं लागलं, म्हणजे त्यांना सुद्धा ते लक्षात आलंय सगळ्या महागड्या वस्तू कशा ते वापरतायत हे आता नड्डाच्या लक्षात आलेलं आहे.
इतके वर्ष झाल्यानंतर, दहा वर्ष झाल्यानंतर केंद्र सरकारच्या माध्यम केंद्र सरकारने बँकांच्या माध्यमातून कोणाची कर्ज माफ केले माहिती तुम्हाला? उद्योगपतींची चाळीस लाख कोटी कर्ज ही बँकांच्या माध्यमातून त्यांनी माफ केली. चाळीस लाख कोटी म्हणजे चारावर किती शून्य का हो? या चाळीस लाखामध्ये जर मी चुकत नसेल तर संपूर्ण देशातल्या ह्या माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांची कर्ज दोन वेळा तुम्ही माफ करू शकला असता. पण मतं पाहिजे म्हटल्यानंतर मेरे प्यारे देशवासियों, मेरा मेरा बुलढाणे से बहुत पुराना रिश्ता है. अरे काय खोटं सांगताय? निवडणूक आल्यानंतर तुम्हाला जनता दिसते, पण निवडून आल्यानंतर तुमचे मित्र दिसतात. म्हणजे मतं तुमच्याकडनं घ्यायची आणि किंमत अदानीला द्यायची. आता सुद्धा तुम्हाला कल्पना असेल, गेल्या महिन्यात आपण मुंबईत एक मोठा मोर्चा काढला होता, पाहिला का टीव्हीवर? धारावीचा धारावीचा मोर्चा. तुम्ही म्हणाल तर धारावीचा मोर्चा आम्हाला काय सांगताय? हे मुद्दामून सांगतोय, कारण देवेंद्र फडणवीस असं म्हणाले मुंबईमध्ये की आता हे म्हणजे मी पुन्हा असं बोंबलायला लागेल की मुंबई वेगळी करणार. अरे मुंबई वेगळी करणार काय? तुमचा कोणी दिल्लीतला बाप येऊ ना तर कोणी हो, जो प्रयत्न करेल त्याचे तुकडे करू, हे शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे. पण देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की कोणाचाही बाप आला तरी मुंबई वेगळी करणार नाही. अहो तुम्हाला जिकडे माझा बाप चोरावा लागतोय, तुम्ही कशाला दुसऱ्याच्या बापाची आणि स्वतःच्या बापाची पर्वा करताय? तुम्हाला नाही तुमच्या वडिलांचा अभिमान, ना तुमच्याकडे कडून नेता, तुम्हाला शिवसेना चोरावी लागते, शिवसेना प्रमुख चोरावे लागताय. पण एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा आज माझ्याकडे तर काहीच तरी ठेवलेलं नाही ना. शिवसेना ठेवले म्हणजे त्यांना असं वाटतं ना, ना पक्ष ठेवला ना पक्षचिन्ह. मग आम्ही बरोबर संघर्ष करा. मुस्लिम समाज येतोय, मुस्लिम समाजाची लोक उघड उघड येत आहेत, स्वागताला येत आहेत, सभेत येतात, इकडे सुद्धा काही आले असतील, आलेत ना मग. कारण त्यांना सुद्धा आता कळतंय की आपलं जे हिंदुत्व आहे ते धर्माधर्मामध्ये आगी लावणारं हिंदुत्व नाही. मी प्रत्येक सभेत सांगतो की शिवसेनेचं हिंदुत्व हे घरातलं चूल पेटवणार आहे आणि भाजपाचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आहे. आम्हाला घरातली चूल पेटवायचे. इथे माता भगिनी आलेल्या आहेत, त्यांना सुद्धा काळजी तीच असते. म्हणजे मला आठवत आहे की काही वेळेला म्हणजे आता ही पुढची विधानसभा येईल ती सुद्धा साधारणतः पावसाळ्याच्या दिवसात येते, आणि मी एक दोन तीन टर्मच्या आधी जेव्हा मी विधानसभेच्या प्रचाराला फिरत होतो, मराठवाड्यात असेल, मी पाहिलं की अनेक ठिकाणी शेतमजूर म्हणून महिला काम करतात, महिला. मग मी सहज एका ठि एका शेतात थांबलो आणि त्या सगळ्या महिलांना बोलवलं. अक्षरशः नातीपासून आजीपर्यंतच्या वयाच्या महिला या शेतामध्ये काम करत असतात.
आणि त्यांच्याशी मी बोलत होतो. त्यांना म्हणजे मला नंतर लाज वाटली की त्यांना मी सांगतोय की उद्या आमचं सरकार आल्यावर काय करेल, काय करेन. आणि त्यांच्या त्या आजीच्या चेहऱ्यावरती चिंता होती की उद्याचं उद्या बघू रे, उद्या उजाडण्याच्या आधी मधली जी रात्र आहे ना, त्या रात्री मी माझ्या नातीला खायला काय घालू ते पहिले सांग, मग उद्याची बात कर. तू उद्याचं बोलतोयस, मला चिंता आजच्या रात्रीची आहे.